सुने, अगं महिना झाला इथंच राहिलस, नवऱ्याकडे कवा जायचीस?
ए आहे, मला नाही जायचं त्या माणसाकडे परत.
आता आणि गळ्यातलं मंगळसूत्र बी काढलेस व्हय ग? काय डोक्यावर बिकर पडलास का काय?
मला तो माणूसच आयुष्यात नको आहे, तर त्याच्या नावाचं मंगळसूत्र कशाला घालू मी?
अगं 4-5 वर्ष त्याच्यावर प्रेम करून मग स्वतः मनाने लग्न करून घेतल्यास की ग, आणि आता राहायचं नाही म्हणत्यास व्हय त्याच्या संग?
अगं लग्नाच्या आधी लय चांगला होता, लग्न झाल्यावर त्याची गुण कळली ती. आणि मी स्वतःच्या पाया उभी आहे ना, मला कुणाची गरज नाही.
अगं तुझ्या आज्याला काळा का गोरा मी बघितला बी नाही. आईबांनी लगीन करून दिलं आणि आम्ही नांदलो. काय बाय आताच्या पुरी, काय वय झालं की नवऱ्याला सोडलं की निघाले आईबापाच्या घरी. अगं तुझ्या आजा किती मारायचा कना कना, तरी आम्ही आईबापाच्या इज्जतीसाठी आम्ही नांदून दाखवलं.
खरं आहे अगं. अगं मुला, तुझ्या बाला बी मी कुठल्या कुठल्या परिस्थितीतनं तोंड देऊन इथपर्यंत संसार करत आणल्या, बघितलंयस की ग तू? अगं संसारात लय उतार चढाव येत असत्यात, सगळं दिवस चांगलं नसत्यात मुला, आणि ह्यातनच पुढं संसार चांगला होत असतोय, नवरा बायकोचं नातं घट्ट होत असते. जरा तग धरायला लागतोय मुला, असं लगेच उथळ होऊन चालत नसतंय. हा
होय आया, खरं आहे तुझं. मी बी विचार करायला पाहिजे होता. मी ना उद्याच त्याला बोलवून घेते आणि जाते त्याच्या संग. ए आजे, मी जाते माझ्या घरला, तू नको काळजी करू.
अगं माझे जागे, माझे सोने जा.